नमस्कार मित्रांनो, विश्व कथांचे या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. बऱ्याच लोकांना bhay katha आणि भयाण अनुभव ऐकायला आवडतात, त्यामुळे आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलोय एक भयाण अनुभव. हा अनुभव मला एका रिक्षा चालकाने सांगितला होता आणि मी त्यांच्याच शब्दात तुम्हाला सांगत आहे. ही गोष्ट साधारणतः वीस बावीस वर्षांपूर्वीची आहे. तेव्हा रात्रीसुद्धा लांब पल्ल्याच्या बसेस सुरू असायच्या. लोक रात्रीसुद्धा प्रवास करायचे, त्यामुळे रात्री रिक्षांना जास्त भाडे मिळायचे आणि कमाई देखील चांगली व्हायची. आता तुम्ही म्हणाल की दिवसभर लोक प्रवास करतात तर दिवसा पण रिक्षा तुम्ही चालवू शकता. पण अडचण ही होती की आमचे किराणा मालाचे एक दुकान होते आणि मला दिवसा दुकान सांभाळावं लागायचं. त्यामुळे मला दिवसा रिक्षा चालवणं शक्य होत नव्हतं. एका रात्री मी बसस्टँडच्या बाजूला रिक्षा उभी करून सवारीची वाट पाहत बसलो होतो. आज कुणास ठाऊक पण बसेसची रोज असणारी वर्दळ नव्हती, त्यामुळे मला जेमतेम दोन तीन गावातली भाडी मिळाली होती. माझी रोज होते तशी आज कमाई देखील झाली नव्हती. रात्रीचे आता दोन वाजले होते. रस्त्यावर वाहनांची रेलचेल नव्हती, त्यामुळे वातावरण एकदम सुनसान होते. रातकिड्यांचा किर्र किर्र असा काय तो फक्त आवाज ऐकायला येत होता. चंद्राचा मंद प्रकाश झाडाझुडपांवर पसरलेला होता. त्यात रात्रीच्या हवेतील गारवा हळूहळू वाढत चालला होता, त्यामुळे वातावरण भलतंच गूढ वाटत होतं. आज काही भाडी मिळाली नाहीत, वेळ उगाच खर्च झाला. त्यामुळे आज घरी झोपलो असतो तर किमान आराम तरी झाला असता, असे बरेच विचार मनात चालले होते. मी ठरवलं की जर अर्ध्या तासात मला कोणी सवारी मिळाली नाही तर मी घरी निघून जाईल.
जसे रात्रीचे अडीच वाजले तशी मी माझी रिक्षा काढून निघणारच होतो. तेवढ्यात मला एका बसचा आवाज आला. ती बस सरळ डेपोमध्ये शिरली आणि मला पाहून वाईट वाटले की संपूर्ण बस रिकामी आहे. आपली थांबून उगीच निराशा झाली असा विचार करत असताना एक बाई स्टँडच्या बाहेर आली. त्या बाईने लाल रंगाची नऊवारी नेसलेली होती. अंगावर दागदागिने होते. डोळ्यात काजळ भरले होते आणि केसांमध्ये मळवट होता. ती सरळ माझ्याजवळ आली आणि म्हणाली, गावी चलाल का? मी म्हटले, हो, पण तुम्ही अशा एकट्या एवढ्या रात्री का प्रवास करता? त्यावर ती म्हणाली, माझ्या वडिलांची तब्येत बिघडली आहे आणि घरी करायला कोणी नाही, त्यामुळे मला अर्जंट निघावे लागले. मी म्हणालो, ठीक आहे, बसा. ती आत बसली आणि मी तिला म्हणालो की दोनशे रुपये लागतील. त्यावर ती म्हणाली, काहीच हरकत नाही. मी रिक्षा सुरू केली आणि आम्ही निघालो. तसं मला रिक्षा चालवताना प्रवासी लोकांशी बोलायची, विचारपूस करायची सवय आहे. त्यामुळे झोप पण येत नाही आणि रस्ता कसा संपतो ते पण कळत नाही. पण ही एकटी बाई असल्यामुळे मला तिच्याशी काही बोलावेसे वाटत नव्हते. उगीच ती माझ्या बोलण्याचा काही वेगळा अर्थ काढेल हा विचार करून मी फक्त रस्त्यावर लक्ष देत होतो. मी सहजच माझ्या रिक्षाच्या आरशामध्ये पाहिलं तर ती बाई माझ्याकडेच पाहत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र असे स्मितहास्य मला दिसले. ते पाहून मी जरा दचकलोच. पण मी विचार केला काहीतरी आठवून हसत असेल असं म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केलं. आता आम्ही गावाच्या रस्त्याला लागलो होतो. मी रिक्षा चालवत असताना विचार करीत असल्यामुळे तिचं गाव कधी आलं ते मला कळलंच नाही. मी इकडे तिकडे बघत गावाच्या आत जाण्याचा रस्ता शोधू लागलो. पण इतक्यात ती मला म्हणाली की मला त्या पिंपळाच्या झाडाजवळ सोडा, मी तिथे जवळच राहते. ती म्हटली खरी, मात्र मला त्या झाडाजवळ कोणतेही घर दिसत नव्हते. मी विचार केला की तिथून जवळच तिचं घर असेल. मी रिक्षा त्या झाडाजवळ थांबवली. ते पिंपळाचे झाड फारच मोठे, घनदाट आणि जुनाट वाटत होते. तिने मला पैसे दिले आणि ती उतरली. तिच्या पायातील पैंजणांच्या आवाजामुळे माझे लक्ष का कुणास ठाऊक पण तिच्या पायाकडे गेले.
आणि माझ्या काळजात धस्स झाले. तिचे पाय उलटे होते. मी काय समजायचं ते समजलो आणि रिक्षा लगेच फिरवली. माझ्या छातीमध्ये आता जोरजोरात धडधड व्हायला लागली होती. मी लगेच परतीच्या वाटेने घरी निघालो. न राहून मी मागे बघितले तर ती बाई आता माझ्याकडे पाहून हसत होती. तिचे केस आता मोठे, लांब आणि सुटलेले दिसत होते. डोळे पांढरे आणि चमकायला लागले होते. ते पाहून आता माझं हृदय बंद पडतं की काय असं मला वाटलं. कसं तरी मी स्वतःला सावरलं आणि रिक्षा वेगाने चालवायला लागलो. ते गाव आता बरंच लांब निघून गेलं होतं. मी सुटकेचा निश्वास सोडला. वाचलो, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. ती बाई काही साधीसुधी नव्हती, तर ती एक चक्क हडळ होती हे मला कळून चुकलं होतं. बरं झालं ती बाई माझ्या मागे नाही आली. आता मी आमच्या गावाच्या वेशीवर आलो आणि मनात विचार आला की आता सरळ घरी निघून जाऊया. अचानक समोर मला दोन स्त्रिया दिसल्या. त्या मला हात देत होत्या. मी गाडी त्यांच्याजवळ थांबवली. त्यातील एक स्त्री मला म्हणाली, आम्हाला जरा रेल्वे स्टेशनला सोडाल का? रेल्वे स्टेशनपासून माझं घर काही लांब नव्हतं, त्यामुळे मी त्यांना म्हणालो की बसा. मी इतका विचारात गुंग होतो की मी त्यांच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. त्यातील एक स्त्री मला म्हणाली, काय झालंय, तुम्ही इतका विचार काय करताय? त्यावर मी त्यांना म्हणालो की मी सांगेल, पण तुम्हाला त्यावर विश्वास बसणार नाही. तुम्ही सांगा तर, काय झालंय तरी? ती म्हणाली, आज माझा शेवटचा दिवस ठरला असता. आता थोड्या वेळाआधी मी मी खूप मोठ्या जीवघेण्या संकटातून वाचलो आहे. तुमच्या आधी जी बाई माझ्या रिक्षामध्ये बसली होती ना, ते तिचे पाय उलटे होते. पण माझं भाग्य चांगलं की तिने मला काही करण्याआतच मी तेथून निघालो आणि वाचलो. खरं आहे तुमचं, आज तुमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही वाचलात. असं म्हणून त्या दोन्ही स्त्रिया हसायला लागल्या. मला ते फार विचित्र वाटलं. मी त्यांना विचारलं की तुम्ही का हसताय? इतक्यात माझ्या सीटच्या बाजूलून चार पाय माझ्या समोर आले आणि त्या दोघींचा आवाज घुमला, असे उलटे होते का तिचे पाय?
मित्रांनो, आपल्याला हा अनुभव कसा वाटला हे व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि अशाच कथा आणि अनुभव ऐकायला आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर म्हणजेच घंटीच्या चिन्हावर क्लिक करा. धन्यवाद.